कल्याण डोंबिवली शहरातील सत्ताधारी पक्षातील पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा राजकीय राडा झाला. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटातील शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्यामध्ये सहा गोळ्या झाडल्या. या गोळ्या उल्हासनगर येथील हिल लाईन पोलीस ठाण्यातच पोलीस निरीक्षकासमोर झाडल्या गेल्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या केबिनमध्ये हा प्रकार प्रकार घडला. त्यात महेश गायकवाड आणि राहुल पाटील जखमी झाले. त्यांना सुरुवातीला उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र महेश गायकवाड यांनी प्रकृती चिंताजनक असल्याने ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केले. आता महेश गायकवाड यांच्या प्रकृतीसंदर्भात महत्त्वाचे अपडेट डॉक्टरांनी दिले असून त्याची माहिती कल्याण शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी दिली. तसेच उल्हासनगर फायरिंग प्रकरणात आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात गणपत गायकवाड, हर्षल केने आणि संदीप सारवानकर यांना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
सहा गोळ्या झाडलेल्या होत्या. ते ऑपरेशन सुरू होतं. निश्चितपणे त्या गोळ्या काढण्यामध्ये डॉक्टर यशस्वी झालेले आहेत. एका लोकप्रतिनिधीने, आमदाराने अशा प्रकारचं पोलीस स्टेशनला जाऊन कृत्य करणं हे घृणास्पद आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. आणि जो कांगावा केला जातोय, मुलाला मारलं वगैरे, ते साफ खोटं आहे की तिथे काही अशा प्रकारचं झालंच नाही. तिथे प्रत्यक्ष हजर असलेली लोकं सांगतात असा काही प्रकार झालेलाच नाही. जे सत्य आहे ते बाहेर येणारच आहे आणि या गोष्टीचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. निश्चितपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राला हा कलंक आहे. अशा प्रकारचं कृत्य कधी घडलेलं नाही, त्याचा आम्ही निषेध करतो.
सर, आता प्रकृती कशी आहे महेश गायकवाड आणि राहुल पाटील?
प्रकृती स्थिर आहे.
अ, सर, आपण जर बघितलं, अम, आमदार अ, गणपत गायकवाडनी यांनी असा आरोप केलाय की मुख्यमंत्री हे गुन्हेगारी वाढवण्याचा प्रयत्न करतात आहे, असा आरोप भाजपा.
आपण स्वतः गुन्हा करायचा आणि दुसऱ्यांवर आरोप करायचे हे काही योग्य नाही. ज्यांनी गुन्हा केला आहे त्यांनी उच्च पदस्थ कोणाचं नाव घेऊ नये आणि ते निषेधार्थ आहे, कारण त्यांनी स्वतःचा बचाव करताना दुसऱ्यांवर किती आरोप केले तरी ते खोटे आरोप कधी सिद्ध होऊ शकणार नाही. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये सर्व महाराष्ट्र, भारतभर त्यांना लोक ओळखतात.